नगर परिषद निवडणुकीचा काल पुऱ्या महाराष्ट्रातला निकाल लागला. आता नगराध्यक्ष वेगवेगळ्या पक्षाचे लय मोठे नगराध्यक्ष निवडून आले, पण मा माझ्यासोबत सध्या महाराष्ट्रातल्या नगरसेवक क्षेत्रातले गणपतराव देशमुख. मी पहिले याची पहिले मुलाखत घेतली होती. सोलापूरच्या सांगोल्यातले गणपतराव देशमुख तसेच अचलपुरातल्या बुंदेलपुऱ्यातले कल्लू महाराज दीक्षित आहेत. आठव्यांदा नगरसेवक या टाइमले झालेत, आठव्यांदा असे कल्लू महाराज दीक्षित आहेत. काकाजी, सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा. हे तुम्ही आप कैसे चुन के आते, बताओ ना हमको. हम तो निरा आधे उपट कर रहे, फिर भी कार्यक्रम नहीं जम रहा हमारा तो.
ये बच्चों का वाटर प्रभाग का काम है.
हाँ.
ये स्वच्छता, पानी का प्रश्न, अब ये और वो मैं बड़े उससे सुनता हूँ और करता हूँ
हाँ. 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 हाँ.
और अब झगड़ा भी करता हूँ.
हाँ.
वहाँ प्रेसिडेंट रहे, कोई भी रहे, और झगड़ा भी करता हूँ कि मेरे वार्ड में क्या कमी है, ये आपको बता रहे हो, फिर भी आप ठहराव लेते नहीं.
तर काकाचं एवढं स्पष्ट काम आहे की नगरपालिकेतल्या मी एकदम ठोकपणे सम- सांगू शकतो की नगर रचनेतल्या नगरपालिकेतली कार्यप्रणाली त्या ठिकाणी काम करणाऱ्या सर्वात अनुभवी अधिकाऱ्याला नशील त्याच्यापेक्षा जास्त कल्लू महाराज दीक्षित येईल आहे. विशेष म्हणजे तुम्ही सध्या बोलताना पाहिलं तर महाराज, मला एक आज अजून एक गोष्ट सांगा. आज थोडासा वय जास्त झालाय, पण इतकं असूनही तुमच्याजवळ रोज लोक समस्या घेऊन येतात आणि तुम्ही त्या समस्या सॉल्व्ह करतात. तुम्हाला असं वाटत नाही का की आता यार आपण थांबायला पाहिजे होतं की आता राजकारणात, आणि तुम्ही यावेळेस पोरण तुम्हाला उठून उभं केलाय, तर जे नवीन तरुण सध्या राजकारणात येत आहेत त्याला तुमचा कोणता संदेश आहे?
ये अभी नए नए लोग आ रहे, इनको कुछ अनुभव नहीं है.
हाँ. हाँ.
उनको मार्गदर्शन करना, ये मेरा उद्देश्य है.
हाँ. तो आज जो आपके पास जे नए नए लड़के आते, इनको आप राजकारण के बारे में कौन सा सुझाव है, जरा सकते ही सांगा.
सुझाव ये मैं देता हूँ कि काम करो और नाम करो और विकास करो कब प्रभाग का.
हाँ. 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 तर हे आ- आहेत आमचे अ, कल्लू महाराज दीक्षित. आता काकाचं बोलणं तुम्ही ऐकलं. आता या ठिकाणचे तरुण काही पोरं आहेत, त्याची आपण बाहेर जाऊन त्याची मुलाखत घेऊन त्याला विचारू की नवीन नवीन पोरं असल्यावर बी तुम्ही कल्लू महाराज दीक्षित सारख्या एका वयोवृद्ध म्हटल्यापेक्षा अनुभवी माणसाला यावेळेस काऊन चान्स दिला? तर.
कल्लू महाराज दीक्षित याची सध्या मी प्रतिक्रिया घेतली, त्याचा अनुभव ऐकला. पण या ठिकाणी ते महाराज थोडेसे आतमध्ये बसले आहेत, ते ना थोडेसे थकले ते प्रचार करू करू आणि कालच्या विजयाच्या रॅलीत. आज काही तरुण चेहरे या ठिकाणी आहेत, एक मित्र आहेत. आजकाल जर पाहिलं राजकारणात तर जवान जवान पोरं आहेत, इतकं असूनही काकाले मतदान केलं, नेमकं काय अपेक्षा आहे काकाकडून आणि काकाले कसं काय मतदान केलं, सांग ना जरा बा.
जीवन में हमारे सबसे बड़ा होता है अनुभव, और कोई भी काम करने से पहले उसका अनुभव रहना बहुत ज़रूरी है उनके जीवन में।
हाँ. हाँ.
और ये जो नए नए जवान जवान लोग जो राजनीति में उतरने की कोशिश कर रहे हैं, जिनकी तैयारी है, उनको उनके अनुभव से सीखना चाहिए, जो उन्होंने नगर पालिका को इतना बढ़ाया, हर चीज़ में लोगों की सहायता की, जात धर्म जात पात हर कुछ बिना देखे हर किसी धर्म को आगे बढ़ाया, हर किसी का सपोर्ट किया। तो नए नए जो लोग हैं जो आ रहे हैं राजनीति में, उनको उनके अनुभव से सीखने का बहुत कुछ मिलेगा, क्योंकि उनके अनुभव से उनका राजनीतिक करियर शुरू हो जाएगा। उनने जो उनके कल में किए हैं लोगों के लिए, उनका ही अगर अनुभव ले ले आजकल के नए जवान लड़के, तो वो अपनी राजनीतिक करियर आगे बढ़ा सकते हैं।
म्हणजे काकाचा जर अनुभव घेतला तर तुम्ही राजकारणात काहीतरी नाव करू शकता. वकील साहेब आहेत, वकील साहेब मी मागच्या वेळेस मुलाखत घेतली त्या टाइमला तुम्ही होते, आजही तुम्ही आहे. मा डबल तोच प्रश्न, एवढा त्या म्हणजे त्याच्याजवळ कशी छूछाव मोहिनी आहे काय की वकील साहेबाच्या अंगावर फेकली, वकील साहेब निरा कल्लू दीक्षित महाराजलेच मतदान करते, अशी काही जादू आहे काय कल्लू महाराज?
आदमी का एक व्यक्तित्व व्यक्तित्व होता है जीवन में.
हम्म
उन्होंने जो एक धारा बनाई मनुष्य की सहायता करना, चाहे नगर परिषद में हो चाहे ना हो, लेकिन उनका एक अनुभव बोलता है और वो अनुभव न्यायप्रिय रहता है.
हम्म हाँ. हाँ. हाँ.
ऐसा नहीं कि जात वात को पक्षपाती करते हुए कभी न्याय नहीं, हमेशा उनको कैसी कोई भी परिस्थिति आई हो इस क्षेत्र में, वो सामने आके उसका निराकरण करके सारे लोगों को एक जैसा देख के इस क्षेत्र की उन्नति करते हैं.
हाँ.
इसलिए यहाँ का हर आदमी उनका दीवाना है, कोई छूछा की जरूरत नहीं है.
हम्म हाँ. हाँ.
और इस क्षेत्र के लिए ये सौभाग्य की बात है कि ऐसा व्यक्तित्व जिनके ऊपर इतनी मुसीबतें आई, हर आदमी जानता है, तो भी आज उन्होंने यही चॉइस किया कि नहीं, आज मैं उनके सामने सब लोगों के लिए फिर से सेवा के लिए तैयार हूँ.
हम्म हम्म
उनके ऊपर जो उनके ऊपर जो मुसीबत आई है, भगवान न करे किसी पे आए, लेकिन उनका एक जैसे उनकी मिसेस है, उनका बेटा है, उनके दो भाई है, वो चले गए, उनके बाद भी इतनी पब्लिक के लिए फिर से खड़े होना ये कोई मामूली बात नहीं है.
हाँ. हाँ.
एक इस क्षेत्र के लिए तो एक भगवान के जैसे है वो.
गोष्ट बोलताना सांगितली की आयुष्यात एवढे टेन्शन आले तरी कल्लू महाराज दीक्षित समाजाप्रती आजही तसेच आहेत. एक चेहरा आहे नील दादा, थोडेसे घ्या धुऱ्यावर या. हा माणूस अचलपूरच्या त्या कोपऱ्यात राहते, पण तरी या कोपऱ्यातून कल्लू महाराज दीक्षित त्याने याच्यावर केली आहे मोहनी, छिवछाव केलं याच्यावर, म्हणजे देवडीवर राहत का ते, आणि छिवछाव केली. मला एक सांगा की ज्या पद्धतीनं आपण राजकारणाचा स्तर लय घसरला आहे, साऱ्या इकडे वेगवेगळं राजकारण होत आहे, तरी म्हणजे या कुटुंबाप्रती मी आज त्याचं घर पाहिलं, एकदम सर्वसाधारण घर आहे, इतकं असूनही कल्लू महाराज दीक्षित बद्दल लोकांच्या मनात एवढं प्रेम काऊन आहे?
कल्लू महाराज दीक्षित एक सिर्फ वार्ड के मेंबर में चुनकर आना इसलिए जरूरी है क्योंकि कहीं ना कहीं उनका पावर में रहना जरूरी है. आज अचलपुर जहाँ पे अति संवेदनशील एरिया के नाम से ये गांव को जाना जाता था, वहाँ पे हिंदू मुस्लिम एकता को बरकरार रखने का काम कल्लू महाराज दीक्षित हमेशा करते हैं. आज भी यहाँ पे थानेदार कोई भी आए, जिसकी बदली होकर नया थानेदार आया तो वो सबसे पहले महाराज से मिलने की इच्छा जताता है, महाराज से शहर का पूरा हालचाल पूछता है और उसके आगे अगर किसी भी तरीके की अप्रिय घटना अगर अचलपुर में घटती है तो कल्लू महाराज को बुलाकर और बिठाकर और लोगों को समझाया जाता है और उनका एक आज भी आदर सम्मान इतना है कि कोई भी समाज का व्यक्ति आज उनकी बात मानता है. तो ऐसे व्यक्ति का सिर्फ एक प्रभाग के लिए पावर में रहना ये पूरे अचलपुर के लिए जरूरी है.
काय महत्वपूर्ण, कोणाची इच्छा आहे का अजून बोलायची थोडस? या दिलीप भाऊ, या इकडे, या या वानखडे भाऊ या, पायदा रातचा टाइम आहे. हा वानखडे भाऊ सांगा काय म्हणणं आहे तुमचं नेमकं, समोर पहा इकडे.
देव दीपक सुखदेवराव वानखडे, मी बुंदेलपुराचा रहिवासी असून कल्लू महाराज आमचे प्रेरणादायक असून आम्ही त्याच्या नेतृत्वात एवढं चांगले आहो का ते आम्हाला एवढं चांगलं सहकार्य करतात, पण आम्ही त्याचं सहकार्य आम्ही जीवनभर भुलू शकत नाही. आज जो बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बसला असेल बुंदेलपुरंदी, हे कल्लू महाराजची देण आहे. काय हे कल्लू महाराजची देण आहे, आमची नाही. आम्ही फक्त सहकार्य केलं कोणाले, कल्लू महाराजले, पण त्याची देण आहे कल्लू महाराजची. तर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा जो आहे बुंदेलपर्यंत जो बसला आहे, त्यानं सहकार्य आम्हाला एवढं केलं का आजही काय बौद्ध समाज त्याच्या पाठीमागं असा आहे भिडकून एकदम खंबीरपणे. हा, आणि आताहीपर्यंत जो काही बौद्ध बोर्डाच्या समस्या असो, कुठल्याही समाजाच्या कोणत्याही समस्या असो, त्याने सोडवले, सर्वेले घेऊन चालले आणि तरी त्यानं आ- आतापर्यंत त्यानं कोणालाही काही हे नाही केलं, म्हणजे दूर नाही केलं.
ते हे होते या ठिकाणी ज्या पद्धतीनं लोक जे होते साऱ्याच्या आपण प्रति प्रतिक्रिया जर घेत बसलो तर व्यक्तिमत्व कल्लू महाराज दीक्षित लय मोठा आहे. एका इकडे लोक महाराष्ट्र या राजकारणात चाणक्य शब्द वापरतात, एकदम मुनी शब्द वापरतात, परिपक्व वापरतात, पण नगरपालिका क्षेत्रातला गणपतराव देशमुख म्हणून असणारे कल्लू महाराज दीक्षित आमचे काका, याची मी प्रतिक्रिया घेते. आणि हे हे काही बोलो, मला एक गोष्ट या महाराजबद्दल एक महत्वपूर्ण हे जे माहित आहे, कल्लू महाराजना आता लोक शे ते दीडशे जणांना नोकरीवर लावलं नगरपालिकेत.
नाही, नाही, एक हा हा, बरोबर, सत्य आहे.
शे दीडशे लोकांले एवढे मोठे नोकरीवर लावले, म्हणजे लोक नोकरीवर लावायच्या नावानं लाखो रुपये हडपतात या माणसानं फ्री ऑफ कॉस्ट, की या माणसाच्या अंगात गुण आहे, त्या माणसाला नोकरी द्यायचं काम क- कल्लू महाराज यानं केलाय.
सत्य आहे, सत्य आहे. हे बोलत नाही आम्ही, सत्य आहे. हा. हा.
त्याचं प्रेम त्याचं प्रेम या ठिकाणी दिसून आलं. ज्या पद्धत तुम्ही मी सध्या उभा, मी फक्त नॉर्मल दोन चार जणांच्या भेटी घ्यायसाठी आजूबाजूला लोक बा कल्लू महाराजची स्तुती ऐकायसाठी या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात किती मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आले आहेत आणि बोलताना प्रत्येक जण टाळ्या वाजून मी जे बोलत आहे तेच ऐकत आहे. असे राजकारणात जर लोक धुरंधर असले, विशेष म्हणजे नगरपालिकेच्या नगराध्यक्ष राहिलेला माणूस आज वय एवढं मोठं झालं आहे, थोडंसं बोलताना बफलिंग होते, पण त्या माणसाचा अनुभव आजही अचलपूर परतवाडा शहराच्या विकासासाठी दिशादायी आणि प्रेरणादायी असू शकते, इतकं मात्र नक्की.
Thank you.